जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या संदर्भात मागणी होत होती. सभागृहामध्ये देखील शासनाच्या वतीनं आम्ही आश्वासन दिलं होतं की जे अडचणीतले शेतकरी आहेत त्यांना आम्ही मदत करू, त्यांची कर्जमाफी करू. त्यानुसार विविध घटकांची चर्चा देखील आमची सुरू होती. मध्यंतरीच्या काळामध्ये काही आंदोलनं देखील झाली. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय.
हाच तो व्हिडिओ ज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांच्या मागे त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कर्जमाफीची घोषणा केल्याचा व्हिडिओ हा आहे. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता एक आशा आहे की GR कधी येतो, बँकांना आदेश कधी येतात, बँका आपलं संपूर्ण कर्ज नील कधी करतात, आपल्या डोक्यावर जो कर्जाचा डोंगर आहे तो खाली कधी होतो, अशा पद्धतीच्या चर्चा शेतकरी करत आहेत. परंतु या व्हिडिओची संपूर्ण सत्यता मी तुमच्या समोर ठेवणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे CMO Maharashtra हे फेसबुक पेज आहे. चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र, मुख्यमंत्र्यांच्या ज्या अपडेट आहेत त्या फेसबुकला ज्या पेजद्वारे दिल्या जातात ते CMO Maharashtra आहे. तो जो व्हिडिओ आहे तो हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहा पानावर विरोधकांनी बहिष्कार टाकला आणि एकंदर आमची त्या ठिकाणी काय स्ट्रॅटेजी असेल ते डिस्कस करण्यासाठी किंवा हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला ही घेतलेली पत्रकार परिषद आहे, तर त्याच्यामधला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठला आहे तुमच्या लक्षामध्ये आलं. आता त्या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री बोलतायत, त्यांच्या हाती माईक आहे आणि ते त्याच्यामध्ये काहीतरी एक्सप्लेन करतायत. तर ते या व्हिडिओतून असं दिसतंय की ते कर्जमाफीची घोषणा करत आहेत, परंतु तो जो फडणवीसांचा आवाज त्याच्यामध्ये वापरलेला आहे, तर मित्रांनो हा आवाज ABP माझाच्या एका पत्रकार परिषदेतला आहे आणि ती पत्रकार परिषद तत्कालीन 2017 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाची आहे आणि तेव्हा 2017 मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जी कर्जमाफीची घोषणा केली होती त्या संदर्भातला तो ऑडिओ या व्हिडिओला लावून हा व्हिडिओ तयार करून काही मूर्ख, नालायक आणि नीच प्रवृत्तीच्या लोकांनी हा व्हिडिओ फक्त व्ह्यू मिळण्यासाठी, व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी त्या ठिकाणी अशा पद्धतीची व्हिडिओची तोडमोड केलेली आहे.
तर या अशा नीच नालायक प्रवृत्तीच्या लोकांना मी आपणा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. मुळामध्ये असा जो व्हिडिओ आहे या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांची दिशाभूल होतीये. शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत गरज आहे, नो डाऊट, परंतु असे व्हिडिओ व्हायरल करून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांच्या विरोधात आणि काही तथाकथित चॅनलच्या विरोधात आणि हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याच्या विरोधात सरकारनं कठोर पावलं उचलली पाहिजेत. त्यासाठी मी तक्रार सुद्धा देत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण ज्याला आपली सदसद्विवेकबुद्धी जागृत ठेवली पाहिजे. अनेक शेतकरी मला हा व्हिडिओ पाठवतायत, व्हॉट्सअपला पाठवतायत, युट्यूबच्या लिंक पाठवतायत, फेसबुकच्या लिंक पाठवतायत. तर त्याच्यामध्ये सरळ दिसतंय की आता मी बोलत असताना माझं होठ जर वेगळ्याच ठिकाणी हलत असतील आणि मागचा आवाज वेगळ्याच ठिकाणी येत असेल तर समजून घ्यायचं व्हिडिओ फेक आहे. त्यानंतर कर्जमाफी सारख्या मोठ्या विषयाची घोषणा मुख्यमंत्री करतील ना, उपमुख्यमंत्री कशाला करेल? मुख्यमंत्री त्या ठिकाणी असं काहीतरी दाढी कुरवळत त्याचं आपलं ते हे बघतायत, काहीतरी कात्रण वाचतायत. अजित पवार पण दुसरीकडे वेगळंच काहीतरी करतायत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत आणि ते NCRBचा अहवाल हा विरोधी पक्षांना वाचता येत नाही, तो कसा वाचावा या संदर्भात ती ज्या पत्रकार परिषदेमध्ये बातचीत चाललेली आहे. स्क्रीनवर तुम्हाला मी एक फोटो दाखवतोय, स्क्रीनशॉट, तो CMO महाराष्ट्राचा आहे, तो व्हिडिओ आहे हा जो या मूर्ख लोकांनी नीच प्रवृत्तीच्या, ज्यांना मी आता भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, कारण की ते आपल्या शेतकरी बापाची दिशाभूल करतात, त्यांना फसवतात. शेतकऱ्याला फसवणाऱ्याला कोणाचंच भलं होऊ शकत नाही, हे लक्षामध्ये घ्या. शेतकऱ्याला नितांत कर्जमाफीची गरज आहे आणि ती सरकारनं करायलाच पाहिजे, परंतु असे जे व्हिडिओ आहेत हे शेतकऱ्यांनी हुशार झालं पाहिजेत आणि या लोकांना प्रसिद्धी दिली पाहिजे नाही आणि स्वतःची दिशाभूल करून घेतली पाहिजे नाही आणि असे व्हिडिओ शेअर सुद्धा केले पाहिजे नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.